मी अर्धा किलो भाजक्या पोह्यांचा चिवडा करणार आहे. भाजके पोहे स्वच्छ करून आणि चाळून मी घेत आहे. कढई आपण मंद गॅसवर तापायला ठेवलेली आहे. 3 ते 4 मिनिट रंग बदलू न देता आपल्याला भाजके पोहे हे भाजून घ्यायचे आहे. भाजून झाले की आपण त्याला एका भांड्यात काढून घेऊया. चिवड्याचा जो मसाला करायचा आहे त्यासाठी आपण 2 चमचे धने घेतोय, 2 चमचे बडीशोप घेतोय, 2 चमचे जिरं घेत आहे. धने, जिरे आणि बडीशोप 3 ते 4 मिनिट खमंग वास येईपर्यंत भाजून घेऊया. आता याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण 5 पळ्या तेल घालून घेऊया. चिवड्यासाठी अर्धा किलो भाजके पोहे आपण भाजून घेतलेले आहे. यामध्ये आपण 1 वाटी म्हणजे 100 ग्रॅम एवढे शेंगदाणे तळून घेऊया. मंद आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत, जरासे लालसर होईपर्यंत आपण याला फ्राय करून घेऊया. शेंगदाणे जर जास्त काळे झाले तर त्याची चव बदलते. शेंगदाणे तळून झालेले आहे. याला आपण भाजलेल्या पोह्यांवर काढून घेऊया. आता तेलामध्ये 100 ग्रॅम फुटाण्याची डाळ घालूया. 3 ते 4 मिनिट मंद आचेवर आपण याला तळून घेऊ. डाळ, शेंगदाणे आणि खोबरं आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त प्रमाण घेऊ शकतो. डाळ छान तळून झालेली आहे. याला आपण भाजक्या पोह्यांवर काढून घेऊया. तसेच 100 ग्रॅम सुक्या खोबऱ्याचे काप आपण मंद गॅसवर तळून घेऊया. कलर बदलून द्यायचा नाहीये खोबऱ्याचा. सुक्या खोबऱ्याला आपण भाजक्या पोह्यांवर घालूया. कढईमध्ये 5 पळ्या तेल आधी आपण घातलं होतं. यामध्ये 2 पळ्या तेल आणखी वाढवूया. मध्यम आचेवर याला व्यवस्थित तापून देऊ. यामध्ये आता आपण आवडीनुसार मनुके घालूया. 5 ते 10 सेकंद आपण तळून मनुके आपण भाजलेल्या पोह्यांवर घालूया. एक अख्खा लसणाच्या पाकळ्या उभ्या बारीक चिरून लालसर रंग येईपर्यंत आपण याला तळून घेऊया. छान खरपूस लसूण झाला की आपण याला भाजक्या पोह्यांवर घालूया. 20 ते 25 कढीपत्त्याची पानं कुरकुरीत होईपर्यंत तेलात तळून घेऊया. भाजक्या पोह्यांवर घालूया. 5 ते 7 मिरच्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या.
मिरच्या छान कुरकुरीत झाल्या की ह्याला आपण भाजक्या पोह्यांवर काढून घेऊया. या तेलामध्ये आपण 2 चमचे आणखी तेल घातलं आहे. गॅसची फ्लेम मध्यमवर ठेवलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया, कारण आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. सगळ्यात आधी आपण मोहरी घालून घेऊया. मोहरीला छान तडतडून देऊया. मोहरी छान तडतडली आहे. गॅस आता बंद करूया. यामध्ये 1.5 चमचा हळद घालूया. धन जिरं आणि बडीशोप 2-2 चमचे घेऊन त्याची जी पेस्ट केली होती ती घालूया. गॅस आता बंद आहे, मसाले करपले नाही पाहिजे. अर्धा चमचा आमचूर पावडर घालूया. अर्धा चमचा हिंग घालूया. 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालूया. 1 चमचा गरम मसाला घालूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करूया. आणि ही जी फोडणी आपण तयार केली आहे ती आपण भाजक्या पोह्यांवर घालून घेऊया. भाजक्या पोह्यांवर आपण कढीपत्ता, तळलेल्या मिरच्या, मनुके, काजू, डाळ, शेंगदाणे आणि खोबरं हे सगळं घातलेलं आहे. आता याच्यावर आपण जी फोडणी बनवून घेतलेली आहे मसाल्यांची ती घालून घेऊ. तुम्ही बघू शकता तेलात हा मसाला आपण फ्राय केलेला आहे. आता हे सर्व आपण एकजीव मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण रेडीमेड चिवडा मसाला घातलेला नाहीये, आपण मसाले मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मसाला सगळ्या भाजक्या पोह्यांना व्यवस्थित लावून घ्यायचा. बघू शकता खूप छान असे कुरकुरीत पोहे झालेले आहेत. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चिवड्यामध्ये आपण 2 चमचे चाट मसाला घालूया. 1 चमचा पिठी साखर घालूया. आता याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दिवाळीसाठी स्पेशल चटपटीत भाजक्या पोह्यांचा चिवडा तयार आहे. तुम्ही पण असा चटपटीत भाजक्या पोह्यांचा चिवडा नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी आवडली तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. शुभ दीपावली.